ऐक ना, मी ना तुला दोन तीन गोष्टी सांगतो, त्या जर केल्यास तर तू लोकांना मोजता येणार नाही एवढी इज्जत कमावशील. इज्जत पण, पैसा पण. एक पहिली ही गोष्ट करा का प्रत्येक ठिकाणी ना फक्त जोक ना पालिशा करायचा सोडून द्यास. जर त्या सोडलं ना तर लोकांना वाटेल का बाबा यो काहीतरी सिरियस माणूस आहे. न जर फक्त पालिशा जोक मारत राहिलच ना तर लोकांना वाटेल येतं काय बिनकामाचाच माणूस. दोन, फालतूच्या गोष्टी करण्यापेक्षा ना आपल्याला काय करायचं आहे त्याच्यावर फोकस करा. तीन, तुम्ही आपले फोटोच्या मागे गाणं लावून स्टेटस ठेवा, पण कवा जेव्हा तुमच्या जवळ पैसे येतील तेव्हा. आपले गरिबीचे दुखडं कोणाला सांगू नको का मी फार गरीब आहो देवा, असं सांगत नाही बसायचं. लोक तुम्हाला मदत करण्याच्या ऐवजी ना तुमची मजाक उडवतील, समजतास ना?
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
हिंदीत ना लोक सांगता, दुनिया झुकती है झुकाना वाला चाहिए. असा तुम्हाला दुनिया काम करून देईल, पण तुम्हाला काम त्यांच्याकडून करून घेता आला पाहिजे. ती ट्रिक शिका, ठीक आहे. तुमचा चेहरा ना बकरेसारखा नाही तर कुत्र्यासारखा असून दे, काय हरकत नाही. पैसा आल्यावर ना तुम्ही वाघ होतास, तर बिंदास काम करीत राहा, पैसे कमवा. हा
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
ना श्रीमंताच्या समोर किंवा नेता लोकांच्या समोर हात जोडायचा ना बंद करा. तुम्ही कोणाच्या बापाचं गुलाम नाही मिळत, ठीक आहे. सगळ्यात शेवटी आपलं ना तोंड जरा बंद ठेवायची सुरुवात करा. हळूहळू बंद ठेवाल ना लोक आपोआप तुम्हाला विचारतील. तोपर्यंत जा.